अकोला शहरातील मुख्य पोस्ट ऑफिससमोर आज सकाळी एका मनोरुग्णाने चांगलाच गोंधळ घातला. या घटनेमुळे वाहतूक विस्कळीत होऊन नागरिकांना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागले. या प्रकारामुळे मनोरुग्णाच्या व्यवस्थापनाबाबत चर्चा सुरू झाली आहे. अकोला शहरातील मुख्य पोस्ट ऑफिससमोर आज सकाळी घडलेल्या घटनेने नागरिकांचे लक्ष वेधून घेतले. सकाळी कामावर जाण्याची घाई असताना एका मनोरुग्णाने उंच झाडावर चढून गोंधळ घातला. या प्रकाराची माहिती मिळताच सिटी कोतवाली पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. मनोरुग्णाला झाडावरून खाली उतरवण्यासाठी पोलीस व नागरिकांनी मोठी मेहनत केली. मात्र खाली उतरल्यानंतरही या मनोरुग्णाने आपला गोंधळ सुरूच ठेवला. कधी अंगावर पाणी ओतणे तर कधी नागरिकांना त्रास देणे असे प्रकार घडत राहिले. या घटनेमुळे वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती. तर काहींनी या प्रसंगाला मनोरंजन म्हणून पाहिले. मात्र शहरातील अशा मनोरुग्णांच्या व्यवस्थापनाबाबत उपाययोजना करण्याची गरज नागरिकांनी व्यक्त केली. दिवसभर या घटनेची चर्चा शहरभर सुरू होती. शहरात फिरणाऱ्या असंख्य मनोरुग्णांसाठी तात्काळ उपाययोजना करण्याची आवश्यकता असल्याचे नागरिकांनी सांगितले.